भौगोलिक रचनेत मोठा आणि संमिश्र दाट लोकवस्ती असणाऱ्या Kolhapur महापालिका प्रभाग क्रमांक 19 अ मधून भाजपचे उमेदवार राहुल चिकोडे निवडणूक लढवत आहेत. आजवर चिकोडे यांनी अनेक सामाजिक उपक्रम यशस्वी केले आहेत. प्रभागाच्या गरजा आणि नागरिकांच्या अपेक्षा माहीत असलेल्या राहुल चिकोडे यांच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. Kolhapur शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीलाच विजयी करा, असं आवाहन चिकोडे यांनी केलंय. Kolhapur महापालिका निवडणूक रिंगणात भाजप महायुती पूर्ण ताकदीनं उतरली आहे. त्यातूनच काही अनुभवी आणि प्रगल्भ कार्यकर्ते निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे राहुल चिकोडे यांचा समावेश होतो. मानसी लोळगे, रेणू माने, विजयसिंह खाडे पाटील आणि राहुल चिकोडे हे चार उमेदवार महायुतीकडून प्रभाग क्रमांक 19मध्ये निवडणूक लढवत आहेत. आजवर राहुल चिकोडे यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून होणाऱ्या विधायक उपक्रमांमध्ये राहुल चिकोडे यांचा सक्रिय सहभाग असतो. त्यांचा अनुभव, प्रभागाच्या विकासाचा रोडमॅप आणि सुशिक्षित व्यक्तिमत्व यामुळे त्यांना मतदारांकडून सर्वाधिक पसंती मिळत आहे. राहुल चिकोडे यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत त्यांच्या अपेक्षा जाणून घेतल्यात. महापालिकेत महायुतीला विजयी करा, प्रभागासह शहराच्या बहुतांश समस्या मार्गी लावू, असं अभिवचन त्यांच्याकडून दिलं जात आहे. नुकतीच रामानंदनगर हनुमान मंदिर परिसरात त्यांची रॅली झाली. Ashiyana colony, Jaragnagar, take it supermarket, Jaragnagar शाळा या परिसरातील रॅलीला नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. यावेळी सचिन साळोखे, हर्षवर्धन चिकोडे, अमोल कदम, दीपक चव्हाण, अमृत काशीद, रणजिता साळोखे, अश्विनी वास्कर, सिद्धेश भोसले यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.